सुरक्षित संगमनेर हीच आमची दिवाळी. सणाच्या चारही दिवसात पोलीस ऑन ड्युटीच. तर दिवाळीच्या निमित्ताने सुट्टी, मौज मजेचा माहोल असला तरी पोलीस अधिकारी व कर्मचारी हे मात्र आपल्या कर्तव्यावर हजर राहणारच. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम आपले सर्वांचे स्वागत आहे. आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत की दिवाळी निमित्त आणि बाराही महिने सतत जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र तैनात असलेल्या पोलीस मित्रांची. प्रेक्षकांनो, दिवाळीच्या निमित्ताने सुट्टी, मौज मजेचा माहोल असला तरी पोलीस, डॉक्टर, इतर वैद्यकीय कर्मचारी हे मात्र आपल्या कर्तव्यावर हजर राहणार आहे. त्यांची सेवा मात्र अखंडपणे सुरू राहणार आहे. खाकी गणवेश आणि पांढऱ्या कोटातील या सेवावृत्तींचा सण यंदाही ऑन ड्युटीच साजरा होणार आहे. सणाच्या चारही दिवसात पोलीस ऑन ड्युटी. सण उत्सव कोणताही असो, साजरा होत असताना साहजिकच याचा तणाव पोलिसावर येतो. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे वर्षाकाठी येणाऱ्या दिवाळीच्या सणाच्या दिवसातही पोलीस ऑन ड्युटीच असणार आहेत. घरात कुटुंबियासोबत दिवाळी साजरी करण्याऐवजी पोलिसांना कर्तव्य बजवावे लागणार आहे. असे असले तरी कोणतीही तक्रार न करता सुरक्षित संगमनेर हीच आमची दिवाळी, अशीच प्रतिक्रिया अनेक पोलिसांनी न्यूज एन एम पीशी बोलताना दिली आहे. लक्ष्मीपूजनापासून ते भाऊबीजेपर्यंत सलग तीन चार दिवस सुट्ट्या आहेत. सर्वसामान्य नागरिकांसाठी हे चार दिवस सुट्टीचे आणि मौजमजेचे असले तरी पोलीस दलासाठी हे ड्युटीचे दिवस असणार आहे. गर्दी होऊ नये, कुठेही घातपात अगर कायदा सुव्यवस्था बिघडल्यास नागरिकांच्या उत्साहावर विरजण पडू नये यासाठी पोलीस या दिवशी कर्तव्य बजावताना दिसत आहे. सर्वसामान्यांच्या घरी गोडधोड दिवाळीचे फराळ बनवण्याची गडबड सुरू असताना पोलीस मात्र रस्त्यावर, बाजारात, पोलीस ठाण्यात आहे. पोलीस खात्यामध्ये भरती होताना या सर्व स्थितीबाबत मनाची तयारी केली होती. ड्युटी फर्स्ट म्हणत आम्ही कर्तव्यावर हजर असतो, पण मुलांना, पत्नीला, आईला, नातेवाईकांना, मित्रांना सणामध्ये आम्ही एक दिवस तरी घरी असावे असे वाटते. त्यांच्या भावना आम्हाला समजतात, पण काही करू शकत नाही, अशी खंत देखील काही पोलीस बांधवांनी व्यक्त केली आहे. रस्त्यावर वाहतूक कोंडीमध्ये एखाद्या मंत्री, आमदार, खासदार, व्ही आय पीची गाडी अडकली किंवा कुठे वाहतूक कोंडी झाली तर वरिष्ठ अधिकाऱ्याकडून विचारणा होते. त्यामुळे दिवाळी आहे म्हणून घरी राहूनच चालणार नाही, रस्त्यावर उभे राहून काम करावेच लागते. प्रेक्षकांनो, तारेवरची कसरत ज्याला म्हणतात ती आहे महिला पोलिसांची डबल ड्युटी. हो, दिवाळीच्या सणामध्ये महिला पोलिसांना चांगलीच कसरत करावी लागते. एकीकडे कर्तव्य चोख पार पाडत असताना दुसरीकडे आईवडील, सासू सासरे, मुलांचा आनंद कसा टिकून राहील हे पाहावे लागते. दिवाळीची तयारी करायची असते, फराळ रेडीमेड आणून त्याला चव नसते आणि तो आनंदही नसतो. सुट्टी मिळत नसल्याने ड्युटी बजावूनही यासाठी मेहनत घ्यावी लागते. थोडा त्रास होतो, मात्र कुटुंबासाठी करावे लागते. हे आहे तमाम जनतेसाठी महिला पोलिसांची तारेवरची कसरत. ही देखील जनतेने विसरून चालणार नाही. म्हणून आज सर्वप्रथम संगमनेर शहर व तालुक्यातील पोलीस दलातील सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना दीपावलीनिमित्त न्यूज एन एम पी साप्ताहिक न्यू मुळा प्रवरा परिवारातर्फे तथा तमाम संगमनेरकरांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यावेळी संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी देखील संगमनेरकरांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
सर, आज दिवाळी आहे.
आणि सर्व नागरिक आज घरोघरी दिवाळी साजरी करताय, परंतु आज आम्ही बघितलं संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी असेल, कर्मचारी असेल, आज पोलीस स्टेशन सजवताय. त्यांची दिवाळी देखील संगमनेर पोलीस स्टेशन मध्येच होते. काय बोलणार आहे?
सर्वप्रथम सर्व संगमनेर शहर आणि तालुकावासियांना संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आणि माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या वतीने दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्व नागरिकांना सुखासमाधानाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो अशा सदिच्छा व्यक्त करतो. महत्वाचं असं आहे की सणानिमित्त उत्साह सगळ्यांमध्ये असतो. लोक बाहेरगावी जात असतात, माहेर सासरवासिनी बहिणी असतात, त्या भाऊबीजेसाठी किंवा इतर काही कारणानिमित्त माहेरी जात असतात. लोकांचा प्रवासाचा कालावधी असतो. या सगळ्या कालावधीमध्ये स्वतःचे दागदागिने सांभाळा, लहान मुलांना सांभाळा. आपल्या गर्दीमध्ये जाताना आपल्या आजूबाजूला जे कोणी लोक असतात त्यांच्या संशयास आल्यास तुम्ही तातडीने पोलिसांशी संपर्क साधा आणि बाहेरगावी जाताना आपल्या शेजाऱ्यांना सांगून जा की आम्ही बाहेरगावी जात आहोत, आमच्या घराकडे लक्ष ठेवा. जर शक्य असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला जरी सांगून गेलात, आम्ही पोलीस स्टेशनला एक नोटबुक ठेवतो, तुम्ही जर सांगून गेलात की साहेब आम्ही अमुक पत्त्यामध्ये राहतो, अमुक ठिकाणी राहतो, तुमचा पत्ता, आणि तुम्ही बाहेरगावी जाणार आहात, तर गस्तीच्या वेळी आमचे पोलीस त्या परिसरामध्ये गस्त करतील, जेणेकरून तुमच्या मालमत्तेची सुरक्षा करण्यासाठी पोलिसांना मदत होईल. अशा प्रकारे सर्वांनी आपल्या स्वतःची, आपल्या ऐवजांची काळजी घ्यावी, सुरक्षेचे उपाययोजना कराव्यात, अशा मी सगळ्यांना सूचना देऊ इच्छितो.
Report news N M P Sangamner.